अंगुलीमालाविषयीची ही गाथा आहे. तर उद्याला जे पौर्णिमेचं महत्व आहे, अंगुलीमालाची धम्मदीक्षा. उद्याचं पौर्णिमेचं महत्व मी अल्पशा भाषेमध्ये सांगतो. सुदत्त अनाथपिंडकानं श्रावस्तीच्या जेतवनामध्ये 160 सुत्त मुखपाठ केले होते त्यानं. तुम्हाला ते एक सूत्र पाठ होत नाही, धम्मसूत्र. 160 सूत्र महादानी म्हणजे अनाथपिंडकानं बुद्धासमोर म्हणून दाखवले होते, भिक्खू संघासमोर म्हणून दाखवले होते. 160 सूत्र त्यानं पाठ केले होते. अनाथपिंडक म्हणजे काय? अनाथपिंडक म्हणजे काय? तर तो अनाथ लोकांना पिंडदान करत होता. पिंड म्हणजे अन्न शिजवत होता आणि गरीब लोकांना तो दान करत होता. पिंड अन्न, म्हणून त्याचं नाव अनाथपिंडक पडलं. अनाथपिंडकाला तीन मुली होत्या, सुमना, चुल्ल सुमना, महासुमना. तीनही मुली धम्मवान होत्या. त्यांना, सुदत्त अनाथपिंडकांना महाकाल नावाचा एक मुलगाही होता. त्यालाही पैसे देऊ देऊ त्यानं भिक्षू बनवलं होतं. महाकाल नावाचा भिक्खू, तीन मुली होत्या. आणि सुदत्तासारखा महाउपासक, बुद्धाचा महाउपासक, महाउपासिका विशाखा, तसा सुदत्त अनाथपिंडक महाउपासक आहे. समजलं तुम्हाला? तर महादानी उपासक अनाथपिंडकाची गोष्ट सगळ्यांना माहीतच आहे, ज्यांनी बुद्धाला राजगृहावरून आमंत्रित केलं आणि राजगृहावर आमंत्रित करून बहिणीच्या गावी जातो आणि भगवान बुद्धाला वर्षावासासाठी श्रावस्तीला बोलावतो. त्यानंतर मग जेतवन त्या सोन्याच्या मोहऱ्या हातरून जेत राजाकडून ते जेतवन हासिल करत असतं आणि त्या ठिकाणी बुद्ध त्या ठिकाणी मग 25 वर्षावास करतात. 65 सुत्तांचा उपदेश तर भगवान बुद्धांनी एकट्या श्रावस्तीलाच केलाय. 65 सुत्त. जरी ते तोंडच्या बोलीनं जरी ते विकत घेतलं असेल, तरी पण मात्र आजही अनेक गाथांमध्ये एवं मे सुतं एकं समयं भगवा सावत्तियं विहरति जेतवने अनाथपिंडकस्य आराम, हेच गाथा येते का नाही? है का नाही? अनाथपिंडकाचं नाव अनेक गाथांमध्ये, बुद्धांच्या अर्ध्याधिक गाथांमध्ये, म्हणजे 65 गाथा भगवान बुद्धांच्या गाथांमध्ये अनाथपिंडकाचा नावाचा उल्लेख होते. आणि म्हणजे 65 सुत्त भगवान बुद्धाने 25 वर्षावास जेतवनामध्ये सुदत्त अनाथपिंडकाच्या केलेले होते सोन्याच्या मोहऱ्यातून. मग सुदत्त अनाथपिंडकाचं एक महत्व आहे की त्यांनी 160 सुत्त श्रावण पौर्णिमेलाच म्हणून दाखवले. श्रावण पौर्णिमेलाच अंगुलीमालानं धम्मदीक्षा घेतलेली आहे. तिसरं महत्व आहे, मी ते सांगतो, या ठिकाणी थांबतो. तिसरं महत्व म्हणजे पहिली धम्मसंगीती, विश्व बौद्ध धम्मसंगीती भरवण्यात आली होती. बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर 3 महिन्यांनी ती भरवण्यात आली. सुभद्र नावाचा भिक्खू, इकडे बुद्धाचा अंतिम संस्कार होतच नाही, तर सुभद्र म्हणते, आता बरं झालं बुद्ध गेले, तर असं करू नका आणि तसं करू नका आणि हे करू नका आणि ते करू नका. बुद्ध लयच विनयाचं सांगत होते. बरं झालं बुद्ध गेले, तर काही भिक्खू नको लढू नका. आता बुद्ध गेल्याच्या नंतर आपल्या जसं मनात येईल तसं आपल्याला वागता येईल. असं वाक्य महाकाश्यप भंतेजीनं ऐकलं. अंतिम संस्कार चालूच आहे. तर महाकाश्यपाला वाटलं, नाही नाही नाही, बुद्धाची वाणी काय राहिली पाहिजे? सुरक्षित राहिली पाहिजे. म्हणून बुद्धांचं महापरिनिर्वाण होऊ दिलं आणि 3 महिन्यानंतर राजगृहाच्या वैभार पर्वतावर सप्तपर्णी गुफामध्ये 500 भिक्खूंना घेऊन 7 महिने धम्म आणि विनयाचं संगायन झालं. पहिली धम्मसंगीती अजातशत्रूनं पूर्ण खर्च केला, अजातशत्रूनं भरवली. पहिली धम्मसंगीती राजगृहाला भरवण्यात आली. 500 भिक्खूंनी सहभाग घेतला आणि 7 महिने ती चालली. धम्म आणि विनयाचं काय झालं त्या ठिकाणी? संगायन झालं. 84,000 गाथा एका सूत्रामध्ये त्याची रक्षा झाली. त्याला रक्षा सुत्तंग दिवस म्हणतात. आणि म्हणून लक्षात घ्या, पहिली धम्मसंगीती अत्यंत महत्वाची आहे. आणि धम्मसंगीतीचं महत्व म्हणून सर्वात जास्त आठ जे नियम आनंदानं लावून दिले होते बुद्धाला, 8 नियम लावून दिले होते. कोणते? मी ते सांगितलं तुम्हाला, खूप मस्त आहे. 8 म्हणजे 4 नाही आणि 4 हो, 4 हो आणि 4 नाही. तर 4 म्हणजे 8 त्या नियमांपैकी शेवटचा नियम आनंदानं बुद्धाला सांगितला होता, मी तुमच्या सेवेमध्ये राहीन. कोणता नियम? तथागता तुम्ही कधीही प्रवचनाला बाहेर जर गेले, समजा प्रवचनाला बाहेर जर कुठे तुम्ही वेगळ्या प्रदेशामध्ये गेले, कोणाला उपदेश केला, कोणाला प्रवचन केलं, कोणत्या विषयावर केलं, कोणत्या व्यक्तीला केलं, कोणत्या उपासकाला केलं, कोणत्या प्रदेशात केलं, कोणत्या सुत्ताचा कोणतं मार्गदर्शन केलं, म्हणजे कुठल्या पद्धतीनं धम्मदेशना केली, तर तुम्ही तथागता मी जर तुमच्या सोबत नसेल तर तुम्ही आज कुठे कुठे काय काय प्रवचन केलं, कुठल्या विषयावर धम्मदेशना केली, ते येऊन मला तुम्ही सांगायचं. समजलं का? बुद्ध नेहमी येऊन आनंदाला ते सांगायचे. समजलं का? तुम्ही म्हणा बुद्धाची वाणी सुरक्षित कशी राहिली, तर आनंदाला येऊन सांगायचे. आनंदानं ते पूर्ण लक्षात ठेवलं होतं. म्हणून आनंदाला सुत्तधर आनंद म्हणतात, सुत्तधर आनंद. आणि विनयधर उपाली, विनयाचं रक्षण, विनयामध्ये परिपूर्ण होता उपाली आणि सुत्तामध्ये आनंद. आनंदानं सांगितलं. भिक्खू म्हणत होते महाकाश्यप भंतेजी, हे आनंदा सांग बरं बुद्धानं काय सांगितलं होतं, ऐकलंय का तू? हे आनंदा, आनंद म्हणत होते, हे भंते मी असं ऐकलं आहे की तथागत बुद्ध या या ठिकाणी हा हा उपदेश दिलेला आहे. आनंदाला सगळे सुत्त माहित होते, सगळं काही पाठ होतं. आणि विनयाचं संगायन उपाली भिक्खूंनी केलेलं आहे. आणि म्हणून विनय, धम्म आणि विनयाचं संगायन झालं, धम्म संगीती झाली आणि म्हणजे त्रिपिटकाची रचना त्या ठिकाणी झाली मुखोद्गत पद्धतीनं. आणि नंतर तर श्रीलंकेमध्ये आलोक महावीरामध्ये झालेलीच आहे. अशी ही त्याची, तर अशा पद्धतीनं ही धम्मसंगीती ज्या ठिकाणी झाली ते म्हणजे इसवी सन पूर्व 483 मध्ये बुद्धाचं महापरिनिर्वाण झाल्याच्या नंतर 3 महिन्यांनी, मग ते 7 महिने चालली, तर ती सुरुवात झाली श्रावण पौर्णिमेला. पहिली धम्मसंगीती अजातशत्रूनं भरवली, ठीक आहे. दुसरी धम्मसंगीती वैशालीला भरली, वैशालीला वालुकाराम महाविहारामध्ये काला अशोक नावाच्या नागवंशी राजानं. तिसरी धम्मसंगीती महान सम्राट अशोकानं भरली पाटलीपुत्र पटण्याला अशोकाराम महाविहारामध्ये मोगलीपुत्र तिस्स त्यांचे.
सर्वे सर्वा. चौथी धम्मसंगीती भरवली सम्राट कनिष्कानं काश्मीरला कुंडलवनामध्ये. या चौथ्या धम्मसंगीतीमध्येच निर्णय घेण्यात आला बुद्धाची मूर्ती घडवायची म्हणून. ठीक आहे ना? बुद्धाची मूर्ती आता तयार करायची असं धम्मसंगीतीमध्ये, चौथ्या धम्मसंगीतीमध्ये. त्याच्यामध्ये सब्बकामी अश्वघोष हे नेतृत्व करणारे होते सम्राट कनिष्कानं. किती झाली? चार. पाचवी भरली श्रीलंकेमध्ये आलोक महाविहारामध्ये आणि ती धम्मसंगीती श्रीलंकेचा राजा अभयवट्ट गामिनी. आणि सहावी भरली ब्रह्मदेश म्यानमारला. त्या सहाव्या धम्मसंगीतीमध्ये स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. ठीक आहे. या सहा धम्मसंगीत्या, तशा आठ आहे, पण सहा धम्मसंगीत्या महत्वपूर्ण आहे, आठही आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे अहिंसक अंगुलीमालाची धम्मदीक्षा, सुदत्त अनाथपिंडकानं 160 सुत्त भिक्खू समोर, बुद्धासमोर म्हणून दाखवले आणि पहिली विश्व धम्म संगीती, बौद्ध धम्म संगीती, धम्म आणि विनयाचं संगायन सावन पौर्णिमेला झालेलं आहे. तर याच ठिकाणी आजचं हे विशेष धम्मदेशना, आपण उशिरानं आलात आणि उशिरानं सुटका आहे तुमची, कारण विषय लय मोठा होता, आहे की नाही? तर या ठिकाणी थांबतो. भवतु सब्ब मंगल, भवतु सब्ब मंगल भवतु. सरणतय धम्मपालन. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sabbapāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhāna sāsanaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सुखी हो.